जिल्हा परिषदेच्या शाळांना डिजिटल करून राज्यात शाळांचा लौकिक वाढवण्याचा सभापती तमनगोंडा रवी यांनी निर्धार केला आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या 200 शाळा डिजिटल करण्याचा विचार असून राज्यात नावलौकिक वाढवण्यासाठी मिळालेल्या संधीचा उपयोग करणार असल्याचा निर्धार नूतन सभापती तमनगोंडा रवी यांनी केला आहे. आज तमनगोंडा यांनी शिक्षण विभागातील कामकाजाची माहिती घेतली. शिक्षणाचा टक्का वाढवण्यासाठी मनरेगाच्या माध्यमातून शाळांच्या विकासासाठी 10 कोटींचा निधी खेचून आणणार असल्याचे तमनगोंडा यांनी SBNशी बोलताना सांगितले. तसेच जिल्हा आरोग्यमय करण्यासाठी प्राथमिक केंद्रांना अद्ययावत सोयीसुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असा विश्वास तमनगोंडा रवी यांनी व्यक्त केला.
एकदा ते समावेश झालं की परत त्याच्या EGSमधून फंड्स डिस्ट्रीब्यूट करता येत आहे. असं एक चांगला उपक्रम शिक्षण विभाग असो आणि फार मोठं चॅलेंजिंग जॉब म्हणलं तर आरोग्य विभाग आहे आमच्याकडं. जिल्ह्याचं एकंदरीत बघितलं तर जत तालुक्यात रिक्त पद आणि PHCचं नादुरुस्तीचा प्रश्न आहे. दुष्काळ असल्यामुळं डिलिव्हरीला वगैरे पाणी पुरत नाही, असं अनेक विषय आमच्यासमोर असल्यामुळं ते पण जास्तीत जास्त कसं त्याचे प्रश्न सुटता येईल असं आरोग्य समितीमध्ये आम्ही घेणार आहे. आणि आमचा तालुका इथून 130 किलोमीटर लांब असल्यामुळं आम्ही शिक्षण समिती आणि आरोग्य समिती एकाच दिवशी मिटिंग घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना पण कन्व्हिनियंट होईल, आमच्या सदस्यांना पण.
SBN Marathi, Satish Chavan, Sangli.